शास्त्रेणाप्यवगम्यते यावत् किंचित भवेदेतत् इदं शब्दोदितं जगत. 11 इंद्रियांनी ऐका, 11 इंद्रिय, पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय, मन, 11 इंद्रिय युक्त्या म्हणजे अनुमानाने, शास्त्रेण अपि आणि शास्त्राच्या द्वारा यद अवगम्यते ज्याचं ज्ञान होतं त्याला इदम या शब्दाने सांगितलं जातं. इदम म्हणजे हे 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 इदम, त्याला इदम शब्दाने सांगितलं जातं आणि त्यालाच म्हटलं जातं जगत. समजतंय का? इदम शब्दोदितम जगत. इदम या शब्दाने उदितम कथितम व्याख्यातम जगत. इदम या शब्दाने जे सांगितलं जातं त्याला जगत म्हटलं जातं. आणि ते कोण कोण सांगतं इदम शब्दाने? 11 इंद्रिय सांगतात हे हे हे. अनुमान सांगतं हे हे हे, इदम इदम इदम. शास्त्र सांगतं हे हे हे. मग शास्त्रानं, अनुमानानं, 11 इंद्रियांनी जे हे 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 म्हणून सांगितलंय त्याला जगत म्हणतात, त्याला आकार म्हणतात. त्याला काय म्हणतात? आकार म्हणतात. कारण ब्रह्मलोक स्वर्ग दिसतो का आपल्याला? इंद्रियाला दिसत नाही. किती अनुमान केले म्हणजे सिद्ध होणार नाही. शास्त्रात सांगितलं म्हटलं की मान्य करावं लागतं. ज्ञानोबाराय सांगतात, तुकोबाराय सांगतात, उपनिषद सांगतात, मग मान्य करावं लागतं. ब्रह्मलोक आहे तिथं ब्रह्मदेव राहतात, कैलासात महादेव राहतात, क्षीरसागरात विष्णू राहतात. हे जे जगत ते जगतच आहे ना, ते जगतच आहे, तोही आकारच आहे. मग तिथला आकार कोणी सांगितला, तिथलं जगत कोणी सांगितलं? शास्त्रेण, शास्त्रानं सांगितलं. म्हणून शास्त्रानं, अनुमानानं, अनुभवानं म्हणजे इंद्रियांनी ज्याचं ज्याचं ज्ञान होतं त्याला जगत म्हणतात. त्या जगतालाच तुकाराम महाराजांनी इथं अवघाची आकार म्हटलेला आहे. हा अवघा आकार कधी निर्माण झाला, त्याचा काळ काय? तर काळाची व्याख्या करत असताना वेदांतामध्ये वेगळी व्याख्या आहे, न्यायशास्त्रामध्ये वेगळी व्याख्या आहे. न्यायशास्त्र सांगतं अतीत आदी व्यवहार हेतू काल हा. अतीत म्हणजे भूत, वर्तमान आदी शब्दाने आणि भविष्य. अतीत, वर्तमान, भविष्य अशा व्यवहाराला जे कारण ठरतं त्याला काळ म्हणतात, असं न्यायशास्त्राचं वचन आहे. वेदांतानं सांगितलं तेवढाच काळ आहे असं नाही. काळाची व्याप्ती फार मोठी आहे, फार मोठी व्याप्ती आहे काळाची. कधी काळ, कधीपासून हा काळ आहे जगतामध्ये? वेदांताचं प्रतिपादन ऐका. चित्सुखी नावाचा ग्रंथ आहे वेदांताचा. त्या ग्रंथामध्ये काळाची व्याख्या दिली. त्यानं सांगितलं अविद्या चित संयोग हा काल. अविद्या म्हणजे अज्ञान, माया, आणि त्या मायेचा आणि चित म्हणजे चैतन्य परमात्मा, परमात्म्याचा मायेचा जो संयोग ज्या क्षणी झाला तिथून पुढे काळाची उत्पत्ती.
तिथून का? कारण तिथूनच जगत निर्माण झालंय. परमात्मा माया यांच्या संयोगापासून जगताची निर्मिती आहे. म्हणून काळ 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 म्हणजे काय? परमात्म्याच्या आश्रयाने जेव्हा माया राहिली, अविद्या राहिली, अज्ञान राहिलं, तेव्हा त्या क्षणाला काळ म्हटलं गेलं. आणि तिथून पुढे जगताची उत्पत्ती आहे. आणि तिथून पुढे मग जे जे जन्माला आलं त्या सगळ्याचा बाप काळ आहे. कारण अविद्या म्हणजे अज्ञान. परमात्म्याचं अज्ञान आहे की नाही आपल्याला? तिलाच माया म्हणतात. त्या मायेचा आणि परमात्म्याचा संयोग अगोदर झाला आणि पहिला काळ आहे. तेव्हा पहिला कोण आहे मग? काळ आहे. आणि मग तिथून पुढं त्या काळाच्या नंतर मग आत्मनः आकाश हा संभूत. मग त्या परमात्म्याने आकाश निर्माण केलं, वायू निर्माण केला, जल, तेज, पृथ्वी, ओषधय, वनस्पतय, हे सगळं भुवन निर्माण केलं. वर 14 भुवन निर्माण केले. भूर, भुव, स्वर, महर, तपो, जन, सत्य. ते वरचे 7 लोक, खालचे 7 लोक, अतल, वितल, तलातल, रसातल, महातल, पाताळ, 14 भुवन हे सगळे, याला एक ब्रह्मांड म्हणतात. असे अनंत ब्रह्मांड पुन्हा उत्पन्न केले परमात्म्याने. हे एक ब्रह्मांड झालं, असे अनेक ब्रह्मांड उत्पन्न केले. की कधी? काळाच्या नंतर. यांच्या अगोदर काळ उत्पन्न केलाय आणि काळाच्या नंतर जे जे उत्पन्न झालं ते सगळं काळाच्या तोंडात जातं. अगोदर काळातून मायेत जातं, मायेच्या नंतर मग परमात्मा आहे, त्याचा अधिष्ठान. तुकोबारायाची भाषा किती शास्त्रीय आहे लक्षात घ्या. आपण सहज म्हणून जातो, अवघाचे आकार ग्रासियेला काळे चित.